मालेगाव भू अभिलेख कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटोच नाही. मालेगाव तालुक्याचे उपअधीक्षक राजपत्रित अधिकारी भू अभिलेख कार्यालय यांच्या कार्यालयात सामाजिक कार्यालयात शिवसेना तालुका परिषदी प्रमुख अनिल जाधव हे राजुरा येथील सोहेल नामक शेतकरी मित्रासोबत काही कामानिमित्त गेले असता त्यांचे निदर्शनात आले की भिंतीवर सर्व महापुरुषांचे फोटो आहेत, परंतु भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाच फोटो नाही. त्याबाबत राजपत्रित अधिकारी गजानन नागरे यांना विचारणा केली असता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो नाही. त्यांनी सांगितले की फोटो साफसफाई करण्यासाठी गेला आहे. ना दिवाळी ना दसरा, मग साफसफाई कसली, असा सवाल उभा होतो. सामाजिक कार्यकर्ते अनिल जाधव यांनी अधिकारी नागरे यांना चांगलेच खडसावल्याचे माहिती पडले आहे. तसेच भू अभिलेख कार्यालय हे तालुक्यातील महत्त्वाचे कार्यालय असून तेथे सर्व शेतकरी बांधव यांना कामे पडतात, त्यामुळे तेथे असे प्रकार होऊ नये त्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.